2016 साल सरलं आणि आता 2017 साल सुरू झालंय. दर नव्या वर्षाबरोबर तुमची आमची मैत्री अधिकाधिक घट्टच होत चालली आहे, खरं आहे ना? आतापर्यंत Ghe Bharariमध्ये आपण लाईफस्टाईलच्या जगतातल्या वेगवेगळ्या गोष्टी बघत आलोय आणि प्रामुख्याने शहरातल्या वेगवेगळ्या गोष्टींचा मागोवा घेत आलोय. पण 2017 सालामध्ये मात्र आम्ही तुमच्यासाठी खास ग्रामीण भागातली जीवन पद्धती आणि त्यातून येणाऱ्या वेगवेगळ्या सुंदर गोष्टी सुद्धा दाखवणार आहोत. अहो, शेवटी आपली संस्कृती गावातल्या मातीतच रुजलेली आहे, खरं आहे ना? चला तर मग या सुंदर संकल्पासह सुरू करूया आजच्या या भागाला. आपल्यातल्या अनेक जणींना स्विमिंग पूलमध्ये पोहायला, डुंबायला खूपच आवडतं. अनेकींसाठी रोजचा व्यायाम म्हणजे स्विमिंग असंही समीकरण आहे. पण शिवाय काही जणी अशाही असतील ज्यांना स्विमिंग पूलची नेहमीची ओळख नाहीये. अशांसाठी there are some swimming pool etiquettes you have to follow आणि तेच एटिकेट्स आज आपल्याला गौतमी सांगते.
बरेच वेळा असं होतं की फिटनेस रेजिममध्ये स्विमिंग करणं हे आपल्याला जास्त प्रेफरेबल वाटतं, पण जेव्हा तुम्ही कुठल्या स्विमिंग पूलवर जाता तिथे सुद्धा काही एटिकेट फॉलो करायला पाहिजे. स्विमिंग पूलमध्ये जाताना स्विमवेअर घालणं हे खूप आवश्यक आहे. त्याचं कारण फक्त एवढंच नाही आहे की तिथे पाणी आहे. ॲक्च्युली त्याचं कारण हे पण असतं की आपण किती कम्फर्टेबल राहू शकतो त्या स्विमिंग पूलमध्ये. ॲक्च्युली स्विमिंग पूलमध्ये जाण्याचा मोटिव्ह हाच असतो की तुम्हाला तिथे स्विमिंग करायचं आहे. So it is very basic की तुम्ही तिथे स्विमिंग कॉस्ट्यूमच घालायला हवा. स्विमिंग कॉस्ट्यूम कुठला घालायचा हे इन the end तुमचं डिसिजन असतं, तिथे तुम्हाला कोणीच काही बोलू शकत नाही. सेकंड एटिकेट असा की तुम्ही जेव्हा स्विमिंग पूलवर जाता तर स्विमिंग पूल आणि त्याच्या अवतीभोवतीच्या एरियामध्ये कुठल्याही प्रकारचे फूड आर्टिकल्स न्यायला नको, कारण तिथे मॅक्झिमम वेळेला लहान मुलं असतात किंवा तिथे पाणी असतं आणि तिथे फूड प्रोडक्ट्स नेणं हे खूप अनहायजेनिक आहे. सो ही गोष्ट लक्षात ठेवून आपण तिथे फूड प्रोडक्ट न्यायलाच नको. थर्ड इम्पॉर्टंट गोष्ट अशी की तुम्ही जेव्हा स्विमिंग पूलमध्ये जात आहात तेव्हा एक स्पेअर क्लोदिंग हे आपल्यासोबत नेहमी असायला पाहिजे. म्हणजे फक्त असंच नाही की जे पेअर ऑफ क्लोथ्स तुम्ही घालून स्विमिंग पूलवर गेला आहात, पण असे सुद्धा जे त्याच्या व्यतिरिक्त आहे. कारण इन अ केस वेअर तुम्हाला स्विमिंग पूलवरनं डिरेक्टली कुठल्या तरी मीटिंगला किंवा कुठल्या तरी वेगळ्या सर्कलमध्ये जावं लागतंय, तिथे तुम्ही वर्कआउटचे कपडे तर घालू शकत नाही.
So it is very important की तुम्ही तिथे एक set of good clothes carry करायला पाहिजे. स्विमिंग पूलमध्ये जाताना मेकअप हे अजिबातच रिक्वायर्ड नसतं. इनफॅक्ट तुम्ही जर मेकअप केला तर स्विमिंग पूलमध्ये गेल्यावर तो त्या पाण्यात मिक्स होणार, which is actually wrong, कारण ते पाणी आपल्यामुळे खराब होतं आहे. सो मेकअप करणं अवॉइड करायचं असतं जेव्हा पण तुम्ही स्विमिंग पूलमध्ये जाता तेव्हा. अजून एक महत्त्वाचा एटिकेट म्हणजे असा की तुमचे केस लांब असतील, लहान असतील, त्या गोष्टीला डोक्यात ठेवून तुम्ही तुमची काहीतरी हेअरस्टाईल करायला पाहिजे. इन केस तुमचे केस फार लांब आहे तर एखादी टॉप not किंवा सागरवेणी किंवा कुठल्याही प्रकारची एक टाईट वेणी घालणं इम्पॉर्टंट आहे. अदरवाईज तुमचे केस पाण्यात गेल्यावर गळतात, त्याच्यानंतर ते स्विमिंग पूलमध्ये राहतात, ज्याच्याने क्लॉटिंग होऊ शकतं. सो इन एनी केस तुमचे केस हे बांधलेले असतील तर तुमच्यासाठी आणि इन जनरल बाकी लोकांसाठी पण बेटर असतं. स्विमिंग पूलच्या एरियामध्ये सहसा दोन भाग असतात, एक किड्स सेक्शन असतं आणि त्याच्यानंतर एक ॲडल्ट सेक्शन असतं. हे ॲडवायझेबल आहे की तुम्ही ॲडल्ट सेक्शनमध्येच राहावं, कारण किड्स सेक्शनमध्ये लहान मुलं असतात, तिकडे मोठ्यांनी जाणं जितकं अवॉइड करता येईल तितकं अवॉइड करावं. अर्थातच तुमच्यासोबत तुमचे लहान मुलं असतील तर लक्ष ठेवण्यासाठी तुम्ही अवतीभोवती राहू शकता, पण entering a kids swimming pool that is wrong. स्वतः कधीही लहान मुलांच्या एरियातल्या स्विमिंग पूलमध्ये उतरायला नको, ते खूप वाईट दिसतं आणि त्याच्याने तुमची इमेजसुद्धा खूप छान पोर्ट्रे होत नाही, कारण तो एरिया ॲक्च्युली तुमच्यासाठी नाही आहे, तुमच्यासाठी वेगळा स्विमिंग एरिया बनवलेला आहे, तुम्ही तोच वापरायला हवा. एक छोटीशी टिप स्विमिंग पूल रिलेटेड अशी की तुम्ही पाण्यात जात असाल तरीही सनस्क्रीन लावायला विसरू नका, कारण त्याच्याने तुमची स्किन ही बाकी कुठल्या रॅशेसपासनं किंवा पाण्यातल्या क्लोरीनपासनं थोडी तरी प्रोटेक्टेड राहते. So even when you are going in the water तुम्ही सनस्क्रीन हे लावायलाच पाहिजे. नेक्स्ट टाइम स्विमिंग पूलमध्ये जाताना हे सगळे एटिकेट लक्षात ठेवा, तुमची इमेज ही स्विमिंग पूलच्या एरियामध्ये सुद्धा परफेक्ट ठेवा.